नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. पेठवडगाव इथल्या दत्तनगरमधील श्री दत्तगुरू स्वामी समर्थ धार्मिक व धर्मादाय ट्रस्टच्या वतीने श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांची 147वी पुण्यतिथीनिमित्त शुक्रवार दिनांक 25 आणि शनिवारी दिनांक 26 रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या दत्तनगरमधील श्री दत्तगुरू स्वामी समर्थ धार्मिक व धर्मादाय ट्रस्ट यांच्या वतीने श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांची 147वी पुण्यतिथीनिमित्त शुक्रवार दिनांक 25 रोजी सकाळी 6 ते 11 या वेळेत अभिषेक व होमहवन डॉक्टर हर्षल भोई आणि डॉक्टर मेघा भोई, अभिजित काटकर आणि अश्विनी काटकर यांच्या हस्ते होणार आहे. तसेच दुपारी 3 वाजता श्री स्वामींची पालखी नगर प्रदक्षिणा होणार आहे. शनिवार दिनांक 26 रोजी श्री स्वामींची पुण्यतिथी अभिषेक संपन्न होईल. त्यानंतर सायंकाळी खासदार धनंजय महाडिक आणि सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप होणार आहे. या 2 दिवसीय कार्यक्रमाचे पौराहित्य दिलीप जोशी हे करणार आहेत. तर या सर्व कार्यक्रमाचा लाभ अवश्य घ्यावा असे आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष मनोहर काटकर यांनी केले आहे.